कार्यक्रम घेतला आणि काय मदत केली
बस आता या कार्यक्रमानिमित्त आपण मदत म्हणजे काय करायला पाहिजे बुवा, तर दरवर्षी आपण अनावश्यक खर्च होतो, त्यापेक्षा योग्य ठिकाणी जर हे याचा वापर झाला किंवा हे आपण त्यांच्याकडे दिले तर ते त्यांचं दिसूनच राहिलं की बाबा हे जे अरुण समरत आहेत यांचं दिसूनच राहिलं की बाबा फार हवालदिल झालेले आहेत ते आणि त्यांच्यावर खूप असं मोठं संकट आलेलं आहे. आणि त्या अशा संकटाच्या वेळी आपली ही गाडगेबाबांनी जे सांगितलं की बाबा गरिबांना मदत करा, औषधोपचार करा, रोग्यांना, दीनदुबळ्यांना हे करा, बेघरांना घर द्या, अशा पद्धतीचं हे एक त्या 10 कलमीतलं एक कलम आहे की बाबा यांना मदत करायची, म्हणून आपण त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. अवकाश बोरसे हा यांनी मला सांगितलं की बाबा तुमचं जे स्वप्न होतं की बाबा आज साकार होते, म्हणून तुम्ही अशा व्यक्तीचं माझ्यासमोर आणलं त्यांनी आणि मी त्यांना म्हटलं हो आपल्याला करायचं. तर हे याच्यातूनच होते जे मला म्हणजे म्हणतात ना दानातून दान, मी काही माझ्याजवळचं नाही आहे की बाबा दानातून दान करायला पाहिजे, या दृष्टीनं हे जे बाकीचा अनावश्यक खर्च केल्यापेक्षा हे या ठिकाणी हा गरजूंना मिळाले पाहिजे, अशा दृष्टीनं मी हे एक मदत केली.
गरजूंना? आता मला सांगा नेमकी कधीची घटना आहे, काय नेमकं झालं होतं आणि कशामुळे तुमचा मुलगा वारला, किती वर्षाचा होता?
माझा मुलगा 21 वर्षाचा होता सर. तो 21 वर्षाचा होता आणि पहिले ड्रायव्हर होता तो स्कूल बसवर.
रनिंग 21 वर्ष. 27ला घटना झाली.
आणि स्कूल बसवर ड्रायव्हर, त्याच्यानंतर लॉकडाऊन आलं कोविडमध्ये, त्याच्यानंतर काम सुटलं, तर फवारायला जाणं आवश्यक आहे, मी आहे गरीब, त्याच्यामुळं तो दुसऱ्याच्याकडे काम करणं झालं. आणि त्यानं त्या दिवशी फवारणीचा होका घेतला दिलीपराव बोंडे, दिलीप विनायकराव बोंडे यांच्याकडे. त्यानं कोणतं औषध मारलं, काय मारलं, घरी आल्यानंतर तो सांगत होता की ऑलिका आणि एक याचं औषध मारलं आणि त्याच्या अंगात पूर्ण सोया टोचल्यासारखी अंगावर होऊन राहिली म्हणे तो शेतातून आल्यानंतर. तो सांगत होता. त्या मालकाकडेही 3 वेळा गेला तो, का मला काका दवाखान्यात घेऊन चला, मला काका दवाखान्यात घेऊन चला. त्यानं काही कानावर घेतलं नाही आणि मी गेलो होतो कामावर. मी आलो रात्री 9:30 वाजता. 9:30 वाजता आल्यानंतर मी त्याच्या शेतमालकाकडे गेलो, त्याला बोललो आणि नंतर त्याला दवाखान्यात भरती केलं. दवाखान्यात पारसरीमध्ये भरती केलं. पारसरीमध्ये नंतर तोही आला, शेतमालकही आला. तो मी त्या पारसरीमध्ये गेलो आणि पारसरीमधून तिथं भरती केलं, त्याला ICUमध्ये टाकलं. सकाळी डॉक्टरचा निरोप आला 12 वाजता, तुमचा मुलगा गेला म्हणे. तर ICUमध्ये टाकल्यानंतर तर काही आतमध्ये कोणाला प्रवेश करू देत नाही.
अच्छा.
हो, आणि त्याच्या माझ्या मुलासोबत अजून एक मुलगा होता जो मशीनमध्ये पाणी टाकणार होता, तो पण सिरियस होता. त्याला जबरदस्तीने मी घेतलं, दवाखान्यात भरती केलं मी माझ्या जबाबदारीवर. तोही एकदम सिरियस होता. दोघांना ICUमध्ये टाकलं. ICUमध्ये टाकल्यानंतर त्याचा उपचार चालू झाला, तो वाचला.
तो वाचला. काय होतं तुमच्या मुलाचं नाव?
माझ्या मुलाचं नाव वैभव अरुणराव समरीत, शिराळा, मुक्काम पोस्ट शिराळा, तालुका जिल्हा Amravati.
ठीक. त्याबद्दल
मला सर आता इतक्या 4 महिन्यापासून कोणीच नाही आलं माझ्याकडे, ना कोणी मदत केली ना काहीच.
आज ही पहिली मदत आहे.
पहिली मदत आहे सर.
अच्छा, सगळं कुटुंब त्याच्या भरोश्यावर होतं.
आणि त्याच्याच भरोशावर सर, त्या सर्व कुटुंब त्याच्याच भरोशावर. तो काम करत होता आणि मला आलं तर काम जायचं, नाही तर मग घरी राहायचं. हे घरीच राहते माझी मिसेस, माझी आई आहे म्हातारी, अजून 2 मुलं शिक्षणाचे आहे. हे मला सरांनी पहिलीच मदत अजूनपर्यंत.
तुम्हाला एकच मुलगा होता?
3 मुलं आहे सर, 2 मुलं, एक 12वीला आहे सायन्सला, हा सर्वात मोठा होता, हा कमावता होता, आणि एक लहान आहे 10वीमध्ये आहे, मॅट्रिकला आहे तो.
हा मोठा होता सगळं. ठीक आहे. तुमचं नाव पूर्ण?
माझं नाव अरुण महादेवराव समरीत.
होता. तुम्हाला कल्पना असेल, 2 वर्षापूर्वी यवतमाळमध्ये 22 शेतकरी वीज बाधेमुळे मरण पावले होते आणि नंतर शासनाने त्या लोकांना, 2 आपल्या Amravati जिल्ह्यातले होते आणि 22 जण, नंतर आदेश निघाला होता सरकारकडून का वीज बाधेमुळे जो शेतकरी मरण पावत असेल त्या शेतमजूर.
या जवळ जवळ.
अवकाश नाही, दोन सांगून.
आणखी एक विषय असा होता की नाही येतो मी. दिनेश बुब रक्तदान समिती. दादा इकडे बघा.